नमस्कार मंडळी, मराठी बातमी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा खूप स्वागत आहे. गेल्या जवळजवळ 3 महिन्यापासून जे आहे बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे जे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर जे आहे तर मंत्री धनंजय मुंडे हे जे आहेत ते नेहमी चर्चेत राहिलेले आहेत. तर त्यांच्या राजीनाम्याविषयीची जे अपडेट आलेले आहे तर त्याच्या संपूर्ण माहिती असणारा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. व्हिडिओला पाहण्याआधी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. तर बीडचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून 9 डिसेंबर 2024 रोजी जी हत्या करण्यात आली होती, त्यानंतर जे आहे तर देशमुख यांच्या हत्या प्रकरणात जे आहे CIDने 1800 पानाचे जे आहे पत्र दाखल केलेले आहेत. मंत्री धनंजय मुंडे यांचे जे निकटवर्ती आहेत वाल्मिक कराड व संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टर माइंड असणारा वाल्मिक कराड जे आहे तर याचा जो आहे तर यामुळे जे आहे तर धनंजय मुंडे यांच्या अडचणीमध्ये वाढ झाल्याचंही म्हटलं जात आहे. तर राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत श्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलिसांनी केलेल्या तपासाबद्दल जे आहे त्यांनी पोलिसांचे कौतुक केलेले आहे. पोलिसांनी अतिशय प्रोफेशनल तपास केला असेही राज्याचे मुख्यमंत्री यांनी म्हटलेलं आहे. नवीन कायद्याचा अवलंब करून योग्य वेळेत मध्ये आणि संपूर्ण पुराव्यासह आरोपपत्र जे आहेत ते पोलिसांनी दाखल केले आहेत असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आता कोर्टालाही विनंती करू की ही केस जी आहे ती फास्ट ट्रॅकवर चालवावी. उज्ज्वल निकम यांची आपण या कोर्ट केससाठी नियुक्ती करू. मला विश्वास आहे की जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा दिली जाईल असंही राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत श्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. CBIने आरोपपत्रात म्हटले आहे की संतोष देशमुख हत्या प्रकरणातला जो मास्टर माइंड आहे वाल्मिक कराड असंच म्हटलेलं आहे. CIDने म्हटले आहे. तसेच वाल्मिक कराड, धनंजय मुंडे हे एकमेकांचे निकटवर्ती आहेत. धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची मागणी जोर धरत आहे. याच्या आधीही राजीनाम्याच्या मागणीची जे आहे होत होत्या, परंतु राजीनामा झाला नव्हता. आता करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा जो आहे तो सोमवारी होणार असल्याचे म्हणत पोस्ट जे आहे तर ती शेअर केलेली आहे. तर आता आपल्याला 3 मार्च 2025 रोजी सोमवारी आपल्याला हे पाहायला मिळणार आहे की धनंजय मुंडे, मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा ते देत आहेत का? आणि आतापर्यंत धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जी आहे तर बीड जिल्ह्याचे जे खासदार आहेत बजरंग सोनवणे असो किंवा मग सुप्रिया सुळे असोत किंवा त्याच्यामधले संदीप क्षीरसागर असोत, असे बऱ्याच मंत्र्यांनी किंवा नेत्यांनी यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. परंतु मंत्री धनंजय मुंडे यांनी आतापर्यंत राजीनामा दिलेला नाही आहे. परंतु आता येणाऱ्या काळामध्ये याच्यावर काय अपडेट येतं तर ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर ही होती आत्तापर्यंतची ही माहिती. तर तुम्हाला ही संपूर्ण बातमीचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.